विधानसभेमध्ये जाऊयात, अजित पवार बोलतायत.
इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांचे फोटो लावा,
ठीक आहे.
सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांचे फोटो लावा.
आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, सर्वप्रथम मी या सभागृहाला अवचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाहीये. एक नंबर दोन, आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही, असं नाही चालणार, बसून घ्या. काय मी बोलतोय, आपण उभे आहात, हे बरोबर दिसतं का? नाही बरोबर आहे का? नाही मग ठीक आहे, मला बोलू दे ना, मग तुम्ही मांडा. तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाहीये, लक्ष देऊ नका, रेकॉर्डवर येत नाहीये. आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक, पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाही आहे. त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा, प्रथा, प्रतिमा आणि सार्वभौमता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे, नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही इकडे फोटो लावले आहेत, फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाहीयेत, तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये, मग संधी मिळाली नाही तर तो परत तुम्ही मलाच सांगणार. त्यामुळे माझी विनंती आहे, सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये. त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा, सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे, त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
महाराज, अध्यक्ष महाराज,
त्यांचं होऊ दे, त्यांचं झाल्यावर देतो, त्यांचं झाल्यावर होतो. बोला
दगड मारणे हा दगड होऊ शकतो का? त्याच्यावर चर्चा होऊ शकते का?
मंत्री महोदय, आपण बसा, आपण बसा मंत्री महोदय.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
दोन मिनिटं त्यांचं होऊ दे ना, असं कसं? दोन मिनिटं, दोन मिनिटं बोला सावरकर साहेब, लवकर बोला.
अध्यक्ष महोदय.
सभागृहाचा वेळ आपण घालवतो, असं नाही चालणार.
आपण एक सभागृहाला विनंती केली आहे. अध्यक्ष महोदय, आपण सभागृहाला विनंती केली आहे. बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत. आम्ही आम्हाला परवानगी द्यावी. आम्ही संविधान पाळणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आहोत. आम्ही फोटो ठेवलेले आहेत बाहेर. तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो आम्ही. आम्हाला परवानगी द्यावी. की आज जे चित्र उभं करून राहिले की.
नाही, माझी सभागृहाला विनंती आहे, बघा, माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे.
आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत. त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्कवर लावलंय ते काढावं.
मला एक मिनिट बोला. अध्यक्ष महाराज,
अहो का बोला नाना.
मला बोलायला दिला, तुम्हाला देतील ना गुलाबराव, बस बोलू. अरे मला बोलू दे ना आता. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करतो अध्यक्ष महाराज, तो आपला अधिकार आहे, आपल्या अधिकाराप्रमाणे स्थगन आपण नाकारला
नाही, तुम्ही माझ्या मिन तुम्ही पहिली सांगा माझ्या विनंतीचा मान ठेवणार आहात की नाही, एवढंच सांगा पहिली.
ठेवला ना अध्यक्ष महाराज,
मग चित्र काढा. नाही, बरोबर नाहीये.
काढतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज,
अहो ते म्हणाले, थांबा जरा, असं नाही, असं नाही चालणार, बसून घ्या. सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी आता मला सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील. संपला विषय, त्यांना बोलू दे, त्यानंतर ते काढतील. आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील. संपला विषय, त्यांना बोलू दे, त्यानंतर ते काढतील.
अध्यक्ष महाराज, एक मिनिट. अध्यक्ष महाराज, आपला सभागृह चाललेला आहे.
बाबासाहेबांचा फोटो आहे म्हणजे तुम्हाला काय दुखतं पोटात?
थांब ना दोन मिनिट, दोन दोन मिनिट दोन मिनिट थांब ना,
काय करायला सांगता आम्हाला? याच्याने आम्ही कोणता अडथळा आणलाय अध्यक्ष महोदय?
थांब ना दोन मिनिट. अध्यक्ष महाराज, सागर बसा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज थांब रे नितीन थांबा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष अध्यक्ष महाराज, नितीन थांबा. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी एवढंच
संविधानाला विरोध करणारे तुम्ही काय बाबासाहेबांचं नाव घेता? जाऊ दे, संविधानाला विरोध करणारे, संविधानाला विरोध करणारे दलित माणूस संविधान निर्माण आहे म्हणून सांगणारे तुम्ही, तुम्ही काय सांगणार?
असं नाही चालणार, चुकीचं आहे, चुकीचं आहे नाना, काय आहे, बरोबर नाही.
सभागृहाची सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
आपण पाहिलं विधानसभेचं हे कामकाज आहे ते दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलंय. विरोधकांनी खरं तर बाकांवर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो लावलेले होते, ते काढण्याचं काढण्याची मागणी सत्ताधाऱ्यांकडून केली गेली आणि त्याच विषयावरून ही विधानसभेमध्ये चर्चा सुरू होती.